नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत शोल्डर का उतारतात आणि आपल्याला म्हणजे बॅक नेकमध्ये बघायचं आहे. तर आपला मागचा गळा पण आपल्याला असा हे पाहिजे, खूप रुंद पाहिजे आणि खोल पाहिजे आणि शोल्डर उतरती आहे. तर त्याच्यासाठी आपण काय करायचं, तर जेव्हा आपण आता मी ही मी माप टाकून घेतलेला आहे, 36 साईजचा ब्लाऊज आहे हा. हे बघा, मी याची उंची 15 मी याची उंची घेतलेली आहे आणि याची फिटिंगचं आपण हे पण टाकून घेतलेलं आहे मेजरमेंट पूर्ण. हे बघा, हे मी 2 इंच याच्यामध्ये एक्स्ट्रा घेतलेला आहे, 2 इंच मी एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर आता काय करायचं, जेव्हा आपण गळ्याची हे टाकतोय, रुंदी टाकतोय, तेव्हा इथं काय करायचं आहे, हे शोल्डर आहे. तर आपलं आता हे शोल्डर कितीचं आहे, 5.5चं शोल्डर आहे. तर 5.5चं शोल्डर आहे, तर आपण हे शोल्डर काय करायचं, हे 5.5 शोल्डर असल्यामुळे ना, तर आपण इथं शोल्डर कमी करायचं आहे. हे बघा, 5.5चं शोल्डर आहे ना आपलं, 5.5 आहे, तर आपण 5.25 करायचं. ते 5.25 शोल्डर घ्यायचं आहे. आपला मुंड्याचा भाग तर आहेच आहे 6 इंच. हे इकडं असं जॉईंट करून घ्यायचं आणि हा आकार एक इंचावरती आकार आहे, एक नाही 1.5 इंचावरती. तर हा आपला आकार बरोबर आहे. हा आकार असं देऊन घ्यायचा. हे आलं लक्षात. आणि इथं आपल्याला जे गळा रुंदी घ्यायची ना, ती 2च इंच घ्यायची, 2च इंच घ्यायची. त्याच्यामुळं काय होतं आहे, आपला गळा पसरत नाही. आणि आपली गळ्याची उंची किती आहे, 11 उंची आहे त्याची, म्हणजे 10.5 आहे, तर आपण 11 घेणार आहोत, अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं. 11 उंची आहे. आणि इथं गळ्याची रुंदी आहे ना, इथं जास्त घ्यायची, आपल्याला डीप गळा घ्यायचा आहे ना, त्याच्यामुळे इथं मी 3.5 घेते. हे असं चौकोन आखून घ्यायचा.
हे असं चौकोन आखून घ्यायचं बघा. हे अशा प्रकारे हा चौकोन होईल. आणि जेव्हा आपल्याला गळ्याला आकार द्यायचा, इथून गळ्याला आपल्याला काहीच करायचं नाही. इथं आपण 2 इंच घेतलेले ना, ही बरोबर ही क्रॉसमध्ये रेस येईल. याच्यामुळे काय करायचं, फक्त इथं आहे ना आपल्याला इथून 1 इंच वरती घ्यायचं, 1 इंच. आणि याला आहे ना, हे नुसतं याला असं गोल आकार द्यायचा. हे बघा अशा प्रकारे यांना हे तुम्ही जर अशा पद्धतीनं जर गळा कट केला ना तर तुमचं शोल्डर तुमचं बिलकुलच उतरणार नाही. तुम्ही जर अशा पद्धतीनं जर कट करतानाच, ब्लाऊज कट करताना जर का तुम्ही अशा पद्धतीनं जर केलं ना तर बिलकुल उतरणार नाही. कारण 10 10.5 जर गळा असेल, 9च्या पुढे जर गळा असेल, 9 9.5 10 10.5 11, तर तेव्हा इथे ना 2च घ्यायचं, 2 इंचच घ्यायचं हे माप. 36 40 44 कोणची साईज असू द्या, 2च इंच घ्यायचं, शोल्डर उतरणार नाही. जर का तुम्हाला जर याला नॉट बांधायची नसेल तर, नॉट जर बांधणार तुम्ही असाल, नॉट जर लावायची असेल तर नॉट लावायची असल्यानंतर तुम्ही 2.5 इंच घेतलं तरी पण चालतं. पण काहींना कसं असतं, काही कस्टमरला नॉट पण नाही पाहिजे आणि गळा पण डीप पाहिजे आणि शोल्डर पण नाही उतरली पाहिजे. त्यावेळेस असं करायचं, 2 इंच घ्यायचं, शोल्डर तुमची बिलकुल शोल्डर उतरणार नाही. हे बघा, आता मी कट करून घेते. हे बघा, अशा प्रकारे आपला गळा झाला हा. वरती असा येतोय आणि खाली बघा, खाली असा डीपमध्ये येतोय. अशा पद्धतीनं तुम्ही ब्लाऊज कटिंग केलं तर शोल्डर अजिबातच तुमचं उतरणार नाही. माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.